अ, मी आलो आहे बारामती तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावरती. तर या ठिकाणी ऊस तोडणी कामगार, वाहतूकदार आणि मुकदम यांनी काही मागण्यांसाठी बंद पुकारला आहे. तर आपल्यासोबत आता काही महिला कामगार आहेत, अ, इथं त्यांच्याशी आपण जाणून घेऊया नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत, कशासाठी तुम्ही कोयता बंद आंदोलन केले. तर आता आपण अ, गर्जे आबा म्हणून यांचे जाणून घेऊया. हे मुकदम आहेत, तर नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत.
नमस्ते. अ, बैलगाडीचे अ, तोडणी वाहतुकीचा जो अ, जो संप पुकारलेला आहे, गेल्या पाच वर्ष झालं मागण्या अ, सर्व ऊसतोडणी कामगारांच्या आहेत आणि वाहतुकीचा व आणि अ, तोडणीचा दोन्हीचाही दर गेलं पाच वर्ष झालं कमी दरात असल्यामुळं लोक बाहेर देशात जाऊ लागलेत आणि हे जे ऊसतोडणी कामगार आहेत, गोरगरीब आहेत, यांना पन्नास टक्के मागणी सर्व जनतेने केलेली ती सरकारने मान्य करावी आणि सर्व लोकांना सहकार्य करावं ऊसतोडणी कामगारांना, अशी आमची इच्छा आहे.
आपल्यासोबत आहेत अ, दुसरे मुकदम. अ, नाव आपलं काय?
बाबासाहेब इथापे. अ, हॅलो नमस्कार, मी बाबासाहेब कोंडेबाई इथापे बोलतो आहे. ऊसतोडणी कामगार आणि एक छोटासा बैलगाडी मुकदम पण आहे. आमचं काम असं आहे की ह्या कामाला म्हणजे इतकं वाईट काम आहे की हे बघवत नाही. आमच्यापेक्षा सिमेंट काढणारे चांगले आहेत. आमच्या कामाला टाईम टेबल नाही, वेळ नाही, कोण नाही. आणि आपल्या राज्यामध्ये सगळ्यात वाईट परिस्थिती आमच्या लोकांची. ह्यासाठी म- म्हणजे शासनाने आणि मंत्री महोदयांनी ह्याच्यावर भरपूर लक्ष दिलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी काहीतरी योग्य ते आमच्या लोकांना निर्णय द्या दिला पाहिजे. आमच्या मुलांना शाळा नाही, आंघोळ नाही, जेवण नाही, एवढी वाईट अवस्था आहे हो. उद्या आता शासनाच्या धक्क्यात यायला पाहिजे, येते पण हे समजून घेत नाही. आणि जवळपास आज चाळीस कारखाना महाराष्ट्रात बंद आहेत महाराष्ट्रामध्ये. हे जवळ जर दोन दिवसात तोडगा नाही काढला तर हे जे परिणाम मग सहकार.
वनवे लक्ष्मण बाबासाहेब. आपली मागणी आहे पन्नास टक्के अं, द्यावा म्हणून ऊस तोडणारा ऊसतोड कामगारांना. तर ह्यांचं म्हणणं आहे की आपण ऊसतोड कामगाराला पन्नास टक्के देऊ शकत नाहीत, पण सत्तावीस टक्क्यात तयार झाले, पण आम्हाला सत्तावीस टक्के मान्य नाही, आम्हाला पन्नास टक्क्याची मागणी आहे आमची. पण ऊसतोड कामगार आज कोयता बंद केला म्हणजे जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही बंदच ठेवणार आहे.
म्हणजे जर तुम्हाला तुमची मागणी पन्नास टक्के वाढवून दिली नाही तोपर्यंत ऊस तोडणी बंद राहणार आहे, वाहतूक बंद राहणार आहे.
हां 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 हो,
आज किती दिवस जोपर्यंत वाढवून देत नाही?
जोपर्यंत वाढून देत नाही तोपर्यंत, ज्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत बंदच राहणार आहे.
मला भाव वाढून भेटला पाहिजे, ह्यामुळे आम्ही बंद थांबलो.
मग आता असा किती दिवस बंद चालू ठेवणार आहे तुम्ही? म्हणजे असं घरी कोपी ऊस बसणार का?
हो, जोवर आमची मागणी पूर्ण होत नाही तोवर बसणार आम्ही, कारण की असं पण आम्हाला काय आहे, आमचा खर्च तरी निघाला पाहिजे ना.
मग आता तुम्हाला टनाला किती देतात, अ, कसं आहे आणि तुमची मागणी काय आहे?
आम्हाला आता पहिला जे तर सत्तावीस रुपयांनी कारखाना वाढून देतोय, पण पन्नास रुपयांनी आमची मागणी आहे, तर ती पूर्ण व्हावं आमची.
ऊस तोडणी कामगारांचं म्हणणं तर असं आहे, जोपर्यंत आम्हाला पन्नास टक्के वाढवून मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही कोयता बंद ठेवणार आहे. ह्याच्यामुळे साखर कारखान्यावरती काय परिणाम होतोय तो येणारा काळ ठरवल. मी महेश जगताप, सोमेश्वर रिपोर्टरसाठी बारामती.